कागल तालुक्यातील वाळवे खुर्द इथं कावीळ साथीमुळं गजानन विठ्ठल कुंभार या पंचवीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला. एक वर्षापूर्वीच त्याचं लग्न झालं होतं. गेल्या पंधरा दिवसापासून गावात कावीळ सदृश्य साथ सुरू असून आज अखेर एकोणचाळीस रुग्ण सापडले आहेत. त्यापैकी वीस जण बरे झाले असून एकोणीस रुग्ण उपचार घेत आहेत. मात्र एका तरुणाचा मृत्यू झाल्यानं वाळवे खुर्द गावामध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे.
कागल तालुक्यातील वाळवे खुर्द गावात अठरा एप्रिलपासून कावीळ सदृश रुग्णांची संख्या वाढतीये. आज अखेर एकोणचाळीस कावीळ सदृश रुग्ण आरोग्य विभागाच्या पथकाला आढळले असून त्यापैकी वीस रुग्ण बरे झालेत, तर एकोणीस रुग्णांवर उपचार सुरू असल्याचं वैद्यकीय अधिकारी डॉक्टर एन एस शेवाळे यांनी सांगितलं. दरम्यान गजानन विठ्ठल कुंभार या पंचवीस वर्षाच्या तरुणाला कावीळ सदृश लक्षणं दिसू लागली, त्यामुळे त्याला Kolhapur आतील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र उपचार सुरू असताना शुक्रवारी त्याचा मृत्यू झाला. परिणामी वाळवे खुर्द गावात भीतीचं वातावरण आहे. अनेक रुग्ण अजूनही खासगी दवाखान्यात उपचार घेत असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं.
वाळवे खुर्द गावातील सर्व नागरिकांना एक सूचना अशी आहे की सर्व नागरिकांनी आपली आरोग्याची काळजी घ्यावी, गरम पाणी करून उकळून करून प्यावे व सर्व नागरिकांनी आपल्या जीवाची काळजी घ्यावी. तसेच ग्रामपंचायत व आरोग्य विभाग यांच्या तत्परतेने सर्व काही औषधं उपलब्ध आहेत व ती ग्रा शासनाने सुद्धा आपली टीम इथं कार्यरत ठेवली आहे. जरी एखाद्या नागरिकांना वाटलं की आपल्याला काही आजार असल्यासारखं, तर त्यांनी तुरंत आरोग्य विभागाशी कॉन्टॅक्ट करून त्याची शहानिशा करून घ्यावी.
दरम्यान कावीळ सदृश रुग्णांनी ग्रामपंचायतीशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय. तर एका तरुणाच्या मृत्यूनंतर आरोग्य विभाग हादरलाय. गेल्या काही दिवसांपासून दूधगंगा नदी काठावरील राधानगरी आणि कागल तालुक्यातील काही गावांमध्ये कावीळ सदृश रुग्णांची संख्या वाढतीये. पोटदुखी, जुलाब, उलट्या यामुळे अनेकांची प्रकृती बिघडली आहे. दूधगंगा नदीच्या दूषित पाण्यामुळे ही साथ पसरली असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं.